मंदिराला अयोध्येमध्ये स्थापना झाल्याला एक वर्ष होत आहे आणि ही तमाम सगळ्या रामभक्तांसाठी, राष्ट्रभक्तांसाठी अतिशय आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे. त्या ठिकाणी जी 500 वर्ष लढाई चालू होती, त्या लढाईच्या नंतर अंतिम लढाई 6 डिसेंबरला झाली आणि त्या लढाईच्यामध्ये हा रामलल्लाच्या पुन्हा एकदा पुनर्स्थापनेची नांदी झाली आणि आदरणीय नरेंद्र मोदीजींनी प्रत्यक्षामध्ये त्यांच्या हस्ते त्याची स्थापना केली. खरं म्हणजे प्रभू रामचंद्रांचा आदर्श घेऊनच हा देश चालतो. रामराज्याची संकल्पना जी आहे ती गेली अनेक दशकं, अनेक शतकं ही या देशवासियांमध्ये आहे आणि प्रभू रामचंद्रांचा जो संदेश आहे, विचार आहे, तो घराघरामध्ये आणि प्रत्येकाच्या मनामनामध्ये असल्यामुळे ही अत्यंत केवळ हे मंदिर नाही तर ही आदर्शांची, प्रभू रामचंद्रांची, रामराज्याची पुनर्स्थापना झाली आहे आणि त्याला वर्ष झालेलं आहे. आणि या संकल्प जो आहे तो पुढच्या काळामध्ये चालू ठेवण्यासाठी देखील आज या ठिकाणी आमचे महेश कदम यांनी अतिशय मोठा कार्यक्रम लाडू वाटण्याचा सुरू केलेला आहे आणि या वर्षपूर्तीच्या निमित्ताने ठाणेकरांचं तोड गोड जे आहे ते या माध्यमातून केलं जातं.
ओके डावखरे साहेब, काय सांगाल, आज वर्ष पूर्ण होते रामललाचं मंदिर बांधून?
आज राम मंदिरला वर्षपूर्ती होते आणि मगाशी जसं केळकर साहेबांनी सांगितलं, खऱ्या अर्थाने रामभक्ताचा आणि राष्ट्रभक्ताचा एक फार महत्त्वाचा दिवस हा आहे हिंदुत्वासाठी आणि पूर्ण देशभर आपण बघतोय की अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. आपल्याला चारही दिशेने रामभक्त हा, राष्ट्रभक्त हा दिवस साजरी करताना दिसतात.
महेश कदम, महेश कदम.
दादा, आज प्रभू श्रीरामाच्या मंदिराला एक वर्ष पूर्ण झाले, आपल्या वतीने लाडूचं वाटप केले, काय सांगाल?
बरोबर आजच्या दिवशी 22 जानेवारी 2024ला अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा स्थापना झाली आणि आज या गोष्टीला एक वर्ष पूर्ण झालं आहे आणि या एक वर्षपूर्तीमुळे आज आपण ठाणेकरांना लाडू वाटपचा कार्यक्रम आदरणीय जनसेवक आमदार, कारसेवक आमदार संजय केळकर साहेब, पदवीधरांचे आमदार निरंजन डावखरे साहेब आणि भाजपच्या सगळी वरिष्ठ नेत्यांच्या शुभ हस्ते कार्यक्रम ठेवण्यात आलं होतं. मुळात आजचं दुग्ध शर्करा योग असा आहे की मागच्या वर्षी ज्यावेळेला आपण हा कार्यक्रम डायरेक्ट थेट प्रक्षेपण अयोध्येवरून इथे ठेवलं होतं, तेव्हा आपण ठाणेकरांना आवाहन केलं होतं की केळकर साहेबांना पुन्हा एकदा हॅट्रिकची संधी देण्यात यावी आणि मी सर्वप्रथम त्या ठाणेकरांचा आभार व्यक्त करतो की मागील 22 जानेवारी 2024ला आम्ही ठाणेकरांना आवाहन केल्यानंतर ठाणेकरांनी आमच्या आव्हानाला प्रतिसाद दिला आणि 60,000च्या मताधिक्याने आमदार संजय केळकर साहेब यांना पुन्हा या ठाणे विधानसभामध्ये संधी दिली. त्याही वतीने आम्ही ठाणेकरांचा आभार व्यक्त करतोय. आणि या देशामध्ये हिंदू राष्ट्र स्थापन करण्याची वाटचाल आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, देशाचे गृहमंत्री अमितजी शाह साहेब यांच्या हस्ते जे चाललंय ती वाटचाल ही चालू राहावी. याच अनुषंगाने आपण या वचनपूर्तीमुळे वर्षपूर्तीसाठी आपण या ठाणेकरांना लाडू वाटप केलंय. मी या येणाऱ्या 2 महिन्यामध्ये विभागातील काही ज्येष्ठ नागरिकांना अयोध्याची वारी निशुल्क आपण ठेवतोय. त्याही बाबतीत मी लवकर हे करायचा कार्यक्रम जाहीर करणार आहे. येणाऱ्या 2 महिन्यामध्ये आपण जे ठाण्यातील काय विभागातील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना अयोध्याची वारी व्हावी आणि या अयोध्याची वारीहून प्रत्यक्ष रामलल्लाचं प्रत्यक्ष दर्शन व्हावं त्या गोष्टीचा आपण सकारात्मक विचार करतो.
आपण पाहू शकतो.
कुंभमेळा चालू आहे आणि राम मंदिर पण एक वर्ष झालेलं आहे. हिंदू संस्कृती कशा पद्धतीने वाटचाल पुढे होत?
सनातन धर्म टिकून राहावा ही काळाची गरज आहे. कुंभमेळ्यामध्ये 40 कोटी नागरिकांची आतापर्यंत उपस्थिती दाखवली जाणवते. मला वाटतं कालच एक पोस्ट व्हायरल होते की पाकिस्तानची लोकसंख्या 40 कोटी आहे आणि कुंभमेळ्यावरती आपली लोकसंख्या 40 कोटी पोचलेली आहे. म्हणजे सनातन धर्म, हिंदू धर्म टिकणे ही काळाची गरज असल्यामुळे जी काही योग्य वाटचाल चालू आहे त्या वाटचालीचा आपणही कुठेतरी खारीचा वाटा म्हणून पूर्ण करायचं ही ठाणेकरांना विनंती आहे.
नक्कीच आपण बघू शकतो, आज वर्षपूर्ती झाल्यामुळे या सुंदर असा कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते महेश कदम यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे आणि आमदार संजय केळकर असतील, आमदार निरंजन डावखरे असतील, यांच्या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ठाणेकरांना आज अयोध्येमध्ये मंदिर उभारून एक वर्ष पूर्ण झाल्यामुळे सर्व ठाणेकरांचं तोंड जे आहे ते गोड करण्यात आलेलं आहे. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.